अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा नंबर खास करून तुम्हाला पैसा आकर्षित करण्यासाठी, धन आपल्याकडे खेचून आणण्यासाठी, घरात जी आर्थिक चणचण असेल ती आर्थिक चणचण कुठेतरी कमी होण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पक्कल पैसा मिळवण्यासाठी यूज करायचा आहे. बघा, हा एंजल नंबर काय काम करेल तर तुमच्या आयुष्यातील गरिबी कमी करेल. तुम्ही जे कष्ट आणि जी मेहनत करत आहात त्या कष्टाला आणि त्या मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देईल. खरं तर जेव्हा आपण सगळ्या सेवा करून थकतो, उपाय करतो, माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या सगळ्या गोष्टी करतो, पण लाभच होत नाही, लक्ष्मी प्रसन्नच होत नाही. आणि जेव्हा आपण सगळं करून हारतो तेव्हा शेवटचा पर्याय म्हणून आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. हे उपाय असे असतात की जितक्या जास्त पॉझिटिव्हिटीने तुम्ही करता तितक्या लवकर लाभ देतात. यात बघा असं असतं की तुमच्याकडनं तुमची जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने व्यक्त केली जाते आणि तुम्ही व्यक्त केलेली जी इच्छा आहे ती तुमच्याकडे रिटर्न येते. पॉझिटिव्ह जर तुम्ही व्यक्त केलं तर ते तेच तुमच्याकडे येणार आणि जर निगेटिव्ह केलं तर ते तुमच्याकडे येणार. म्हणून यामध्ये शंभर टक्के पॉझिटिव्हिटी असणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, प्रत्येक एक शास्त्र असतं, कधी वास्तुशास्त्र, कधी ज्योतिषशास्त्र, संख्याशास्त्र, अशा ज्या शास्त्र आहेत ना त्यातील जे संख्याशास्त्र आहे त्या संख्याशास्त्रामध्ये काही असे अंक बनवलेले आहेत किंवा अशा काही संख्या बनवलेल्या आहेत ज्या आपल्या ग्रहांशी निगडीत आहेत. यातील जर तुम्ही काही संख्यांचा, काही अंकांचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये केला तर त्याचा आपल्या आयुष्यात खूप चांगला लाभ होतो. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल किंवा अडलेल्या प्रत्येक गोष्टीत मार्ग सापडण्या मार्ग सापडण्यासाठी असेल, ह्या ज्या संख्या आहेत ना त्या आपल्याला मदत करत असतात. आता यातीलच एक प्रभावी संख्या किंवा प्रभावी एक अंक तुम्हाला सांगणार आहे जो धन आकर्षित करण्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्व अत्यंत महत्त्वाची मदत करणार आहे. आता <clears throat> हा उपाय जो आहे तो तुम्हाला कधी करायचा आहे तर बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायामध्ये कुठलेही नियम नसतात, कुठलेही पूजापाठ नसतं, देवधर्म नसतं, त्याच्या मंत्रस्तोत्र नसतात, त्याच्यामुळे कुठलेच नियम नसतात. इथे फक्त पॉझिटिव्हिटी आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे तो कुठल्याही दिवसापासून करू शकता. रविवारपासून अगदी तुम्ही शनिवारपर्यंत, म्हणजे रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी या कुठल्याही दिवसापासून तुम्हाला या उपायाची सुरुवात करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक सफेद रंगाचा किंवा लाल रंगाचा कागद. सफेद लाल दोघांपैकी कुठलाही कागद घ्या आणि त्याच्यासोबत हिरव्या रंगाचा किंवा निळ्या रंगाचा पेन.
हिरवा किंवा निळा निळा ग्लिटरचा पेन असेल तर उत्तम, नसेल स्केच पेन घ्या, मार्कर घ्या, कुठलाही घ्या चालेल, फक्त निळा किंवा हिरवा पेन. ठीक आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं तर तुम्हाला हा जो कागद आहे हा कागद चौकोनी करून घ्यायचा आहे. खूप मोठा कागद नको, छोटासा तुकडा, हा छोटासा भाग तुम्हाला चौकोनी करून घ्यायचा आहे. आता चौकोनी झाला की त्याच्यानंतर तुम्हाला यामध्ये बघा, यामध्ये तुम्हाला एक स्टार काढायचा आहे. स्टार ज्याला चांदणी असं म्हणतो. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवते, समोरून एक त्रिकोण काढा. अशा पद्धतीने समोरून एक त्रिकोण काढा आणि त्यासोबत एक असा उलटा त्रिकोण काढा. वरती त्रिकोण दाखवला तसा खाली त्रिकोण, बघा असा एक स्टार काढायचा आहे. ठीक आहे. याच्यानंतर आता यात बघा किती बॉक्स तयार झालेत, एक दोन तीन चार पाच आणि मधला पकडून सहा. बाजूला पाच बॉक्स तयार झालेले आहेत आणि मधी एक सहावा बॉक्स तयार झालेला आहे. या सहा बॉक्समध्ये जो आता अंक सांगतीये तो अंक लिहायचा आहे. ठीक आहे. आता जो अंक सांगतेय तो व्यवस्थित ऐका. अंक आहे seven six three seven six three seven six three seven six three seven six three, सातशे त्रेसष्ट, सात सहा तीन, सातशे त्रेसष्ट. जेव्हा तुम्ही या सहा बॉक्समध्ये असा हा अंक लिहाल तेव्हा तुमचं हे चक्र तयार होईल. ठीक आहे, तुमचं हे एक चक्र तयार होईल जे धनाला आकर्षित करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. आता सातशे त्रेसष्ट हा अंक जो आहे तो तुमच्या राहू ग्रहाशी, केतू ग्रहाशी आणि तुमच्या गुरु ग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा तुमचा राहू केतू हे पॉझिटिव्ह होतील, राहू केतू आणि गुरु हे तीनही ग्रह जेव्हा तुमचे पॉझिटिव्ह होतील तेव्हा ताबडतोब इच्छा पूर्ण होतील आणि धन जे आहे ना ते धनही आकर्षित होईल. राहूचा संबंध हा आपल्या आयुष्यामधील जे धनाचं म्हणजे आपण ज्याला म्हणतो की राजयोग येणं, राजयोग यायचा असेल किंवा कुठल्याही प्रकारचा पैसा मिळवायचा असेल, धनलाभ घडवायचा असेल तर राहू पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्याशिवाय त्याच्यासाठी आपण अनेक ज्योतिषांकडेही जातो, हात दाखवतो, पत्रिका दाखवतो आणि विचारतो माझा राहू कधी मजबूत होईल. जेव्हा हा अंक तुम्ही या चक्रावरती लिहाल, या स्टारवरती तुम्ही लिहाल तेव्हा लक्षात घ्या तुमचा राहू मजबूत होईल. म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे सेवन सिक्स थ्री हा अंक तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला याची एक चौकोनी घडी करायची आहे. अशा पद्धतीने एक चौकोनी घडी करायची आहे. तुम्ही इतकी मोठी पण करू शकता, याच्यापेक्षा छोटी पण करू शकता. बनवलेली ही जी चौकोनी घडी आहे ही तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहे. हाताची हात दुसरा हात जो आहे डाव्या हातात घेऊन उजवा हात असा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इतकंच म्हणायचं आहे की आजपासून माझा राहू, केतू आणि गुरु तीनही ग्रह मजबूत झालेले आहेत. आता माझं कुणीच काही वाईट करू शकणार नाही. आता माझ्याकडे अर्थ आर्थिक चणचण कधीच भासणार नाही. माझ्या आयुष्यात बक्कळ पैसा येणार आहे. मी भरपूर धनवान होणार आहे. माझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि सगळं माझ्या मनासारखं घडणार आहे. हे चक्र माझे आयुष्यभर मला साथ देणार आहे. असं तुम्हाला पकडून एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, जेवढा शक्य वेळा तेवढा म्हणा तेवढ्या वेळा म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो कागद आहे तो पर्समध्ये ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे. आपल्या पर्समध्ये जेव्हा कामासाठी, व्यवसायासाठी, व्यापारासाठी जाल, पर्समध्ये दुकानाच्या गल्ल्यात ठेवा. जेव्हा तुम्ही घरी याल त्यावेळेस हा कागद काढायचा आणि आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर किंवा देवघरात जिथे जागा असेल त्या देवघरात ठेवून द्यायचा. ठीक आहे. कामावरून आल्यावर देवघरात ठेवायचा आणि जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल तेव्हा हा तुमच्या पर्समध्येच ठेवून द्यायचा. सलग एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर एकविसावा जो दिवस असेल त्या दिवशी हा जो कागद आहे हा कागद असा काढायचा आणि हा कागद बघा, हा कागद जो आहे तो एकविसाव्या दिवशी असा काढायचा आणि त्याच्यानंतर एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर हा कागद कुठल्याही तुमच्या आजूबाजूला माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा धनदेवतांचं कुठलंही मंदिर असेल, धनलक्ष्मीचं मंदिर असेल, कुबेर दैवतांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जायचं. तिथे गेल्यानंतर हा जो कागद आहे हा कागद माता लक्ष्मीचं जे मंदिर आहे तिथे जी दानपेटी आहे त्या दानपेटीत टाकायचा. सोबत पन्नास, शंभर रुपये, वीस रुपये, दहा रुपये जेवढे शक्य असतील तेवढे तेवढी रक्कम म्हणजे तेवढे दानपेटीत पैसे पण टाका आणि त्याच्यासोबत हा कागद पण टाका किंवा माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवा. जे पैसे घेऊन गेलेले दहा, पन्नास, शंभर रुपये ते ठेवा आणि घरी निघून या. हे हे एक चक्र किंवा हा एक एक अंक तुमच्या आयुष्यात तुम्हाला असंख्य पटीने लाभ देईल. बघा, एकवीस दिवसांच्या आत तुमची देणी घेणी जी असतील ती पूर्ण होतील, पैसा आकर्षित व्हायला लागेल, धन तुमच्याकडे खेचलं जाईल, आर्थिक ज्या समस्या आहेत ना त्या सुटायला लागतील आणि तुमच्याकडे बक्कळ पैसा यायला लागेल. आता अजून एक सांगते, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट मेहनत ही तेवढंच गरजेचं आहे. काहीच घडत नव्हतं, रुपया पण घरात येत नव्हता. या उपायाने घरात रोज कुठून ना कुठून का होईना पण पैसा येईल, कुठून ना कुठून का होईना पण तुमच्या घराची परिस्थिती सुधरेल. तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला रिअलाईज व्हायला सुरुवात होईल की खरंच मी हा उपाय केला आणि त्याच्यानंतर मला हा अनुभव आला, खरंच मी हा उपाय केला आणि आज माझी परिस्थिती सुधारली, मी हा उपाय केला म्हणून आज मला इथून इन्कम आली. म्हणजे तुम्ही करा, करायला सुरुवात केल्यानंतर दोन तीन चार दिवसात पण एकवीस दिवसांमध्ये तुमची परिस्थिती ही नक्कीच बदलायला सुरुवात होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ.